अवकाळी पावसाने तोडचा घास हिरावला. वादळी वाऱ्याचा पाऊस मारेगाव मार्डी परिसरातील तसेच मारेगाव तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने मुंग पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. उद्या येणारा मूंग पीक तोंडचा घास एका क्षणात नाहीसे झाले असून शेतक्याच्या तोंडी आलेला घास आसमानी संकटांनी हिरावून नेला आहे. आज सकाळी झालेल्या पावसाने सामान्य नागरिकाचे अतोनात हाल सोसावे लागले. शेतक्याच्या घरात येणारा मुंग काही क्षणात होत्याच नव्हतं झालं. शेतकरी वर्ग चिंतेत आहे. पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग हा हवालदिल झाला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात वातावरणात सातत्याने बदल होत आहे. कुठे उन्हाचा तडाखा तर कुठे ढगाळी वातावरण असे दिसत आहे. अशातच हाती आलेला मूंग पिकाचे अतोनात नुकसान झाले. परिसरात अद्यापही ढगाळ वातावरण असल्याने बळीराजा चिंतेत आहे. महसूल विभागाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी शेतकरी वर्गाद्वारे केले जात आहे. प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.